नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश रमेश शिंपी, प्रकाशा येथील राहणार रहिवासी. मी येथे मीरा तिचा प्लॉट बघायला आलो होतो, तर व्हरायटी अतिउत्कृष्ट आहे. मिरचीची लांबी चांगली आहे, मिरचीचा तिखटपणा पण चांगला आहे आणि अतिशय उत्कृष्ट हे प्लॉट आम्ही पूर्ण फिरून पाहिला. उत्कृष्ट अशी लावणी आहे आणि कुठेही रोगाच्या निदर्शनात आलं नाही. कमी खर्चात चांगलं उत्पन्न आहे. तर शेतकरी बांधवांना हेच सांगू इच्छितो, मीरा हे वाण सर्वांनी लावावं, आवर्जून लावावं. मुकेशभाईंनी 20 जूनला ही व्हरायटी लावली. अतिशय उत्कृष्ट प्रकारच्या प्लॉट तयार केला आहे त्यांनी. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सर्वांनी मीरा हे वाण लावा.
माझे नाव संजय बांगेश पाटील, राहणार सावळे. आम्ही प्रकाशा प्लॉट पाहण्यासाठी आलो. बुवा, प्लॉट व्यवस्थित आहे. त्याच्यावर व्हायरसचं काही एक एक झाड दिसत नाही पूर्ण प्लॉटमध्ये. प्लॉटमध्ये काही व्हायरस म्हणून एक झाड पण नाही आहे. आणि शेतकऱ्यांनी खरी अशी व्हरायटी लावायला पाहिजे पुढच्या वर्षी. लागण पण चांगली आहे व्यवस्थित आणि माल पण चांगला बसलेला आहे झाडावर. प्लॉट बघितला, प्लॉट बघितल्यानंतर प्लॉटावर झाडावर कोणत्याही प्रकारचे रोग म्हणून नाही, रोगप्रतिकारक शक्ती फार चांगली आहे व्हरायटीची. त्यासाठी शेतकऱ्यासाठी लावण्यासारखी व्हरायटी आहे बुवा. मी शेतकऱ्यांना सांगतो बुवा, पुढच्या वर्षी मीरा आर्डोर कंपनीची व्हरायटी लावायला हरकत नाही आहे.